स्वस्त, मस्त आणि जबरदस्त गुरुकृपा वॉटर हीटर. आता पावसाळ्यामध्ये गरम पाण्याची चिंता कशाला? अहो, गुरुकृपा वॉटर हीटर आहे ना तुमच्या सोबतीला. आता गुरुकृपा वॉटर हीटर फक्त आणि फक्त 1299 मध्ये. आणि हो, भारतातल्या कोणत्याही कानाकोपऱ्यामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा उपलब्ध. गुरुकृपा वॉटर हीटरची वैशिष्ट्ये: आता गरम पाण्यासाठी वाट बघण्याची अजिबात गरज नाही. फक्त 8 ते 10 सेकंदामध्ये गरम पाणी. एका युनिटमध्ये 65 ते 70 लिटर पाणी. घाबरण्याची गरज नाही, कारण यामध्ये आहे ऑटोकट सिस्टीम. 12 महिन्यांच्या वॉरंटी सहित व त्यानंतरही अल्प दरात सर्व्हिस उपलब्ध. आणि हो, संपूर्ण भारतामध्ये कॅश ऑन डिलिव्हरी सुद्धा उपलब्ध. तर मग खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा. गुरुकृपा water heater.
बेडकिहाळ दसरा महोत्सव कार्यालयाचे उद्घाटन उत्साहात संपन्न. बेडकिहाळ येथील ऐतिहासिक दसरा महोत्सवाच्या पार्श्वभूमीवर श्री सिद्धेश्वर दसरा महोत्सव सेवा संघ कमिटीचे उद्घाटन 22 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबर पर्यंत होणार दसरा महोत्सव साजरा. वर्गणी पुस्तकाचे पूजन, वर्गणी जमा करण्यास सुरुवात. श्री अशोक चौगले यांच्या घरी पूजन करून पहिल्या वर्गणी पावतीची रक्कम जमा. यंदाचा दसरा महोत्सव शांततेत आणि सौहार्दतेत साजरा करूया, संघाच्या अध्यक्षांसह सदस्य, मान्यवर आणि ग्रामस्थांचे एकमत.
या मंडळाचे अध्यक्ष सुनील लारे यांनी तुम्हा सर्वांना आव्हान केलं आहे की हा दसरा बेडक्याळकरांचा दसरा नसून सर्व या परिसरातील सर्व पंचक्रोशीचा दसरा आहे आणि त्यासाठी बेडक्याळकरांचं परम कर्तव्य हे आहे की त्यांनी या दसरा महोत्सवासाठी आपलं कर्तव्य त्या ठिकाणी निभावून हा दसरा अतिशय उत्साहितपणे पार पाडावा. कुठलाही अनैतिक कार्यक्रम होऊ नये, कुठल्याही प्रकारचा गैर प्रकार होऊ नये, यासाठी प्रत्येकाने काळजी घेणे गरजेचे आहे.
ಇದೇ ಪ್ರಕಾರ ಈ ವರ್ಷ ದಸರಾ ಹಬ್ಬವನ್ನು ಅತಿಶಯ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಆಚರಿಸಲಿಕ್ಕೆ ತಮ್ಮೆಲ್ಲರ ಸಹಕಾರ ಅತಿಶಯ ಮಹತ್ವದಾಗಿದೆ. ಎಲ್ಲಿಯೂ ಏನೋ ಅನೈತಿಕ ಘಟನೆ ಆಗಬಾರ್ದಂಗ ಪ್ರತಿಯೊಬ್ಬರು ಅದರ ಕಾಳಜಿ ತಗೋಬೇಕು. ಎಲ್ಲರೂ ಸಹಕರಿಸ್ಬೇಕಂತ ಎಲ್ಲರಲ್ಲಿ ಪ್ರಾರ್ಥಿಸಿ.
ದಸರಾ ಹಬ್ಬದ ನಿಮಿತ್ತ ಈ ಆಫೀಸ ಉದ್ಘಾಟನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ, ಈ ಉದ್ಘಾಟನೆ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಮೊಟ್ಟ ಮೊದಲನೇದಾಗಿ ದಸರಾ ಹಬ್ಬದ ಹಾರ್ದಿಕ ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ಹೇಳುತ್ತಾ, ಆತ್ಮೀಯರೇ, ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಗೊತ್ತಿದ್ದಂಗೆ ದಸರಾ ಹಬ್ಬ ನಾನು ಬರುವ 22ನೇ ತಾರೀಕಿಗೆ ಪ್ರಾರಂಭ ಆಗ್ತದೆ. ಬೇಡ್ಕಾಳ್ ಗ್ರಾಮದ ಸಿದ್ದೇಶ್ವರನ ಭಕ್ತರಾಗಿರುವಂಥ ತಾವೆಲ್ಲರೂ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಪಾಲ್ಗೊಂಡು ಯಾವುದೇ ಗದ್ದಲ ಆಗದಂತೆ ಅತಿ ಒಳ್ಳೆಯ ಶಾಂತಿಯುತ ಮತ್ತು ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ಈ ದಸರಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ನಡೆಸೋಣ ಅಂತ ತಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೆ ಕೇಳ್ಕೊಂಡ.
ಹಬ್ಬವನ್ನು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಒಂದು ಒಳ್ಳೆಯ ಒಗ್ಗಟ್ಟು ಮನಸ್ಸಿನಿಂದ ಆಚರಿಸುತ್ತಾ ಬಂದಿರುತ್ತೀರಿ. ಅದನ್ನು ನಾವು ನೋಡ್ಕೊತ ಬಂದಿರ್ತೀವಿ. ಅದೇ ಪ್ರಕಾರವು ಈ ವರ್ಷವೂ ಸಹ ನೀವು ಅತಿ ವಿಜೃಂಭಣೆಯಿಂದ ದಸರಾವನ್ನು ಆಚರಿಸಿ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಗಳನ್ನು ಪರಿಪೂರ್ಣವಾಗಿ ಪೂರ್ಣವಾಗಲಿ ಅಂತ ಸಿದ್ದೇಶ್ವರ ಕಡೆ ನಾನು ಬೇಡಿಕೊಳ್ಳುತ್ತೇನೆ.
म्हैसूर नंतर दुसऱ्या स्थानावर मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात येणाऱ्या निपाणी तालुक्यातील बेडकिहाळ दसरा महोत्सवानिमित्त जय्यत तयारीला सुरुवात झाली असून 17 सप्टेंबर रोजी श्री सिद्धेश्वर दसरा महोत्सव सेवा संघ कमिटीचे मोठ्या उत्साहाने उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी श्री उमेश स्वामी, श्री सुरेश स्वामी, श्री बाबासाहेब उपाधे यांच्या शुभहस्ते कमिटी कार्यालयामध्ये पूजाविधी संपन्न झाल्या. तसेच येथील श्री अशोक चौगले यांच्या घरी वर्गणी पुस्तकाचे पूजन करून वर्गणीच्या पहिल्या पावतीची रक्कम जमा करण्यात आली. यानंतर वर्गणी जमा करण्यास सुरुवात झाली असून इच्छुक भक्तांनी कमिटीशी संपर्क साधून वर्गणी जमा करण्याची विनंती करण्यात आली. उद्घाटन प्रसंगी कमिटीचे अध्यक्ष श्री सुनील नारे, उपाध्यक्ष श्री मलगोंडा पाटील, सर्व सदस्य, ग्राम पंचायत अध्यक्ष श्री शिवानंद बिजले, दत्त कारखान्याचे संचालक श्री इंद्रजित पाटील, रामचंद्र डोमने, माजी जिल्हा पंचायत सदस्य श्री अशोक अर्गे, माजी ग्राम पंचायत अध्यक्ष श्री शंकर पाटील, मंदिर समिती अध्यक्ष संजय चौगुले, युवा नेते दत्त कुमार पाटील यांच्यासह संदीप पाटील, बाबासाहेब उपाधे, सुरेश देसाई, बाबू नारे, अजित बेनाळे यांच्यासह गावातील युवा कार्यकर्ते, मंदिर कमिटीचे सेवेकरी, सिद्धेश्वर पालखीचे मानकरी, विविध संघ संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजकार्य NEWSसाठी बेडकिहाळहून संपादक संदीप कुरुंदवाडे.